क्रांती दिनी विविध प्रश्नांच्या लढ्यासाठी चिंचोडी पाटील गावात क्रांती आंदोलन करण्यात आले. 9 ऑगस्ट रोजी क्रांती दिनाचे औचित्य साधून चिंचोडी पाटील गावामध्ये विविध प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर सरपंच शरद पवार यांच्या नेतृत्वात क्रांती आंदोलन करण्यात आले. आंदोलनाची सुरुवात बिरसा मुंडा, शहीद भगतसिंग, एकलव्य, तंटा मामा व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. गावामध्ये आदिवासी बांधवांच्या घरकुलाला जागा मिळावी ही आंदोलनकर्त्यांनी मागणी केली. गावात पूर्वीपासून आदिवासी बांधव राहतात, परंतु त्यांना आदिवासी प्रमाणपत्र नाही. त्यांना आधार कार्ड, रेशन कार्ड मिळत नाही. त्यांच्याकडे भारतीय असल्याचा कुठलाही पुरावा नाही. प्रशासनाने स्थानिक पंचनामा करून त्यांना रहिवासी प्रमाणपत्र देण्यात यावे अशी मागणी नागरिकांनी केली. गावामधून सुरत चेन्नई एक्सप्रेस महामार्ग जात आहे. त्यासाठी भूसंपादन केलेले आहे. मात्र शेतातील चुकीच्या पद्धतीने सर्वेक्षण करून मोबदला जाहीर केलेला आहे. त्याचे योग्य पद्धतीने सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना मोबदला त्वरित द्यावा अशी प्रमुख मागणी शेतकऱ्यांनी केली. गावात श्रीनाथ पतसंस्थेत अनेकांनी ठेवी ठेवल्या होत्या. पैशाचा अपहार झाल्याने ती पतसंस्था बंद केली. संचालक मंडळाच्या मालमत्तेचे लिलाव करून ठेवीदारांच्या ठेवी परत द्याव्यात असा न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा गावातील 150 लोकांच्या 6 कोटी रुपयांच्या ठेवी परत आलेल्या नाही. प्रशासनाने त्या परत करण्यासंबंधी कार्यवाही करावी. केळ तलावाच्या सांड्याची उंची 1 मीटरने वाढविण्याबाबत, नगर जामखेड रस्ता भूसंपादनाबाबत, तलाठी कार्यालयातून 118 फेर गहाळ झाल्याबाबत कार्यवाही करावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. या आंदोलनाचे नेतृत्व गावाचे सरपंच शरद पवार, ग्रामपंचायत सदस्य व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. यावेळी सरपंच शरद पवार यांनी सांगितले की आपला प्रत्येक प्रश्नाबाबत सरकार दरबारी रीतसर पाठपुरावा करून सर्वांना न्याय मिळवून देणे हे आमचे कर्तव्य आहे. न्याय मिळेपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही अशी जाहीर ग्वाही दिली. यावेळी बोलताना सरपंच म्हणाले की सरकार म्हणतं हर घर तिरंगा, पण आमच्या गावात अनेकांना घरे नाहीत, त्यांनी तिरंगा लावायचा कुठे? आम्ही त्यांच्यासाठी मागणी केली, पण प्रशासन शब्दाचा खेळ खेळून वेळ मारून नेत आहे असा आरोप सरपंच यांनी केला. येत्या 15 ऑगस्ट पर्यंत कार्यवाही केली नाही तर अमरण उपोषणाला बसू असा निर्वाणीचा शेवटचा इशारा सरपंच शरद भाऊ पवार यांनी दिला. यावेळी उद्योजक प्रल्हाद शेठ खांदवे, रमेश शेठ म्हेत्रे, मोहनराव तनपुरे, बबड्या सेठ मंडपवाले, कृष्णा धुळे, ठोंबरे मेजर, कमलताई माळी यांची भाषणे झाली. या सर्वांनी सर्व मागण्यांबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत प्रशासन जाणून बुजून या कामाला दिरंगाई करत असल्याचे म्हटले. या आंदोलनकर्त्यांचे आभार ग्रामपंचायत गटनेते वैभव दादा कोकाटे, चंद्रकांत पवार, प्रशांत पवार इत्यादींनी केले. यावेळी न्याय द्या, न्याय द्या, घर द्या, घर द्या अशा घोषणा देऊन ग्रामपंचायत साईनगर, एकलव्यनगर परिसरात दणाणून सोडला होता.